Hello my YouTube family, welcome back to my channel. तर आज मी तुमच्याबरोबर परत एक व्लॉग शेअर करणार आहे. जसं तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये बघितलं की बेबी शॉवरच्या कार्यक्रमाची तयारी सुरू झालेली आहे, आजसुद्धा त्याच्या प्रिपरेशनचाच व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ बघत राहा, आम्ही काय काय प्रिपरेशन्स करतोय ते बघा. त्यानंतर नेक्स्ट व्हिडिओ हा बेबी शॉवरच्या कार्यक्रमाचाच असेल, सो त्यालासुद्धा अजिबात स्किप करू नका. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. सो काही काही तयारी झालेली आहे, जसं तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं, मेहंदी झालेली आहे, त्यानंतर ज्वेलरी वगैरे आणणं झालेलं आहे. पण जे फराळाचं आहे, त्यानंतर जे पॅकिंग वगैरे आहे त्या सर्व गोष्टी बाकी आहे, त्या गोष्टी आज होणार, म्हणजे आजच्या ब्लॉगमध्ये होणार. काय काय प्रिपरेशन्स केलेले आहेत फराळाच्या गोष्टीचे ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवतेच. आधी मला फराळ द्यायसाठी प्लेट्स, ग्लास वगैरे या सर्व गोष्टी काढून घ्यायच्या आहे. आधी मी त्या गोष्टी काढून घेते. गाद्यांना नवीन कवर शिवले आहेत आईने, त्या कवरसुद्धा घालून घेते. त्यानंतर आज चिवडा करणार आहोत आम्ही, गुलाबजामुन करणार आहोत, ते सुद्धा तुमच्याबरोबर पुढे शेअर करतेच. आणि आणखी काय काय होतंय ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेलच. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आधी मी प्लेट्स वगैरे काढून घेते आणि त्यानंतर पुढचा व्हिडिओ पुढे शेअर करते. तर व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. तर इथे मी सर्व सामान काढलेलं आहे. माझ्या लग्नाच्या वेळी आणलेलं काही आणि महालक्ष्मीच्या वेळी आणलेलं काही, असे भरपूर टिश्यू पेपर आहेत, प्लेट्स आहेत, त्यानंतर द्रोण आहेत, त्यानंतर ग्लास, चमच वगैरे या सर्व गोष्टी आहे. तर त्या गोष्टी आता कामात येणारच, कारण त्यावेळी जास्त क्वांटिटीमध्ये आणलेल्या आहे होलसेलमधून आणि आता तेच मी घेते आहे. तर इथे मी स्पून काउंट करून घेते आधी. नाश्ताच देणार आहे त्यामुळे मग प्लेट्स वगैरे या सर्व गोष्टी लागतीलच, पाणीसुद्धा लागेल आणि स्पूनसुद्धा लागेल. तर मी हे सर्व गोष्टी काढून घेते आहे. मी स्पून काउंट करत आहे इथे. तर मला जेवढे पाहिजे तेवढे स्पून इथे मला मिळालेले आहेत. आणि त्यानंतर इथे मी प्लेट्स काउंट करत आहे. जास्त जण सांगणार नाही आहे, पण तरी 50-60 होतीलच, त्यामुळे मग त्या अंदाजाने सर्व सामान काढत आहे. म्हणजे पाणी पिण्याचे ग्लासेस, प्लेट्स आणि स्पून या सर्व गोष्टी. तर मी इथे प्लेट काउंट करून घेते आहे. मला जेवढं जेवढं पाहिजे तेवढं तेवढं सामान मिळालेलं आहे. त्यानंतर मी आईला विचारून विचारून ते सर्व सामान साईडला काढून ठेवते, कारण वेळेवर धावपळ नको आणि वेळेवर मग कुणाला वेळसुद्धा मिळणार नाही त्या सर्व गोष्टी शोधायला. त्यामुळे मग मी त्या सर्व गोष्टी आजच काढून ठेवलेल्या आहे आणि त्याला एका वेगळ्या कॅरीबॅगमध्ये ठेवते आहे. म्हणजे त्या एका जागी राहील तर सर्व गोष्टी वेळेवर मिळून जातील, म्हणजे आयत्या वेळी धावपळ व्हायला नको, कारण पावसाचे दिवस आहे आणि वेळेवर खूप जास्त धावपळ होते, त्यामुळे मग त्या सर्व गोष्टी वेगळ्याच ठेवते. तर इथे डिस्कशन करत करत आमचं सामान काढणं, सामान ठेवणं वगैरे चाललेलं आहे. आणि मी आईला सांगते की मी ते सर्व एकाच कॅरीबॅगमध्ये ठेवते, जेणेकरून जाताना आपल्याला ती फक्त कॅरीबॅगच उचलून घेऊन जावं लागेल आणि बाकी सर्व गोष्टीचं सामान. तर इथे मी ते सर्व एका कॅरीबॅगमध्ये ठेवते आहे आणि जेही काय उरलेलं आहे ते ज्या त्या ठिकाणी ठेवून देणार. त्यानंतर इथे गादीला कवर घालायचं चाललेलं आहे. जसं मी सांगितलं, आईने गादींचे कवर शिवलेले आहे, खूप छान शिवले. आज आमचं ते घालायचं चाललेलं आहे, कारण मग पावसामुळे होणार नाही आणि गादी ठेवून द्यायचे. आता पाहुणे वगैरे येतील तर गादी लागेल, त्यामुळे मग ते सर्व आताच करायचं चाललेलं आहे. आईने गादी झटकून घेतलेली आहे. त्यानंतर आम्ही दोघी मिळून इथे गादीला कवर लावतोय. तर इथे गादीला कवर लावून झालेला आहे. आता मी गादी ठेवून देते. मागच्या पसाऱ्याला इग्नोर करा, कारण आज सर्व आवरसावर काढलेली आहे, त्यामुळे मग तो पसारा संध्याकाळपर्यंत आवरून होऊन जाईल. आता माझं जेवण वगैरे सर्व झालेलं आहे. आता आई चिवडा बनवायला घेत आहे. ती चिवड्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. मी बनवलेल्या चिवड्याची रेसिपी मी लास्ट दिवाळीला अपलोड केलेली डिटेल रेसिपी आहे, बघितली नसेल तर नक्की बघा. खूप छान खुसखुशीत असा चिवडा होतो. पण आज आपण आईच्या पद्धतीने चिवडा बघणार आहोत. सो चला चिवड्याला सुरुवात करूया. सो इथे पोह्याला सुरुवात केलेली आहे, सॉरी चिवड्याला सुरुवात केलेली आहे. त्याकरिता इथे पातळ पोहे घेतलेले आहेत 1.5 किलो आणि त्याला व्यवस्थितपणे भाजून घ्यायचं. तर कढईमध्ये तेल वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे, कोरडंच ते पोहे व्यवस्थितपणे भाजून घ्यायचे, छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे. आणि पोहेला जेवढं छान भाजल्या जाईल तेवढा चिवडा हा खुसखुशीत होतो आणि टेस्ट ही खूप छान होते. आता पावसाळ्याचे दिवस आहे, पावसाळ्याच्या दिवसामध्ये चिवडा खूप लवकर नरम पडतो आणि त्याची चवसुद्धा चेंज होते. तर त्यासाठी पोहे हे व्यवस्थितपणे भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता आई कशा पद्धतीने भाजती आहे. अशा पद्धतीने भाजल्याने पोहे लवकर भाजले जातात आणि व्यवस्थितपणे एकसारखे भाजले जातात. एकसारखे पोहे भाजणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर इथे पोहे आमचे ऑलमोस्ट भाजून झालेले आहेत. 1.5 किलो थोडे थोडे करून भाजलेले आहेत. त्यानंतर इथे मुरमुरे घेतलेले आहे. मुरमुरे भाजताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, म्हणजे मग पूर्ण चिवड्याला हळद ही व्यवस्थितपणे लागली जाते. नाहीतर मग काही काही चिवडा काही काही मुरमुरे हे थोडेफार पांढरे राहतात, त्यामुळे मग तो चिवडा मिक्स करायला थोडं जड जातं. तर इथे हळद टाकलेली आहे आणि मुरमुरे व्यवस्थितपणे भाजून घेतलेले आहे. तर हळद टाकून मुरमुरेसुद्धा कोरडेच भाजायचे. त्या साईडला फोडणीसाठी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये जे गोष्टी तळायच्या त्या गोष्टी तळून घ्यायच्या आहेत आणि फोडणी तयार करायची आहे, ते सुद्धा मी पुढे व्हिडिओमध्ये शेअर करतेच. तर इथे मक्याचे पोहे तळून घेत आहे. जे चिवड्याचं जे प्रमाण आहे ते 1.5 किलो पातळ पोहे घेतलेले आहेत आणि अर्धा किलो मुरमुरे घेतलेले आहे. बाकी सर्व ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. इथे अंदाजे आम्ही मक्याचे पोहे घेतोय, जेवढे लागतात आहे तेवढे. आम्हाला जास्त मुरमुऱ्याचा चिवडा आवडत नाही, म्हणजे मुरमुरे जास्त आणि त्यामध्ये पोहे कमी, त्यामुळे मग मुरमुरे कमी घेतलेले आहे, कारण मुरमुरे कमी क्वांटिटीमध्ये पण खूप जास्त दिसतात, त्यामुळे मग मुरमुरे कमीच घेतलेले आहेत आणि मक्याचे पोहे त्यानंतर पातळ पोहे जास्त घेतलेत. त्यानंतर इथे मक्याचे पोहे झाल्यानंतर शेंगदाणे तळून घेतात आहे. शेंगदाणेसुद्धा आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बऱ्याच जणांना चिवड्यामध्ये शेंगदाणे खूप जास्त आवडतात, त्यामुळे मग शेंगदाणेसुद्धा जास्तच घेतलेले आहे, तेही व्यवस्थितपणे तळून घेतलं आहे. त्यानंतर खोबरंसुद्धा तळायचं.
आणि दालवा तळायचा. तर मक्याचे पोहे, खोबरं, दालवा आणि शेंगदाणे या गोष्टी वेगवेगळ्या तळून घ्यायच्या आणि बाकी फोडणीही सोबत करायची. मिरचीसुद्धा वेगळी तळून घ्यायची. तर हा दालवासुद्धा तळून झालेला आहे. त्यानंतर हिरवी मिरची तळलेली आहे. थोडंसं किंचित लाल तिखट टाकणार आहे, त्यामुळे मग हिरवी मिरची कमी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. त्यानंतर कढीपत्तासुद्धा तळून घेतला आहे आणि फोडणीची क्लिप ॲक्च्युली लाईट गेलेली असल्यामुळे मी शूट नाही करू शकले, पण फोडणीमध्ये काय काय आहे ते पुढे तुम्हाला सांगतेच व्हिडिओमध्ये. आता हे कढीपत्ता वगैरे सुद्धा पूर्ण चिवड्यामध्ये टाकून घ्यायचा. शक्यतो मोठं भांडं घ्यायचं म्हणजे मिक्स करायला इझी पडतं. त्यानंतर अंदाजानुसार यामध्ये मीठ टाकत आहे. मीठसुद्धा आपल्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. आम्ही जास्त मीठ नाही टाकत आहे, थोडं कमीच टाकतोय, कारण आम्ही जास्त मीठ खातो आणि काही जण मीठ कमी खातात. सो मीठ जर जास्त झालं तर त्याला कमी करता येत नाही, कमी झालं तर वरून टाकता येतं, त्यामुळे मग कमीच टाकलेलं आहे. त्यानंतर पिठी साखर टाकलेली आहे. काय काय येतं तिला?
जिरं, तीळ, धने, हळद, तिखट, बस.
आपापल्या अंदाजानुसार.
आपापल्या अंदाजानुसार, आपापल्या चवीनुसार.
शेंगदाणे, खोबरं हे सगळं वेगवेगळंच तळून घ्यायचं ना.
हो, खोबरं.
तर जसं आईने सांगितलं फोडणीमध्ये काय काय साहित्य होतं ते सर्व फोडणीमध्ये होतं. त्यानंतर मी जे साहित्य वेगळं तळून घ्यायचं सांगितलं ते सुद्धा सांगितलेलं आहे. आणि आता हे व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं. शक्यतो मोठाच भांडा घ्यायचा म्हणजे व्यवस्थितपणे मिक्स करता येतं. तुम्ही बघू शकता आई कशा पद्धतीने मिक्स करते. जेवढा जास्त चिवडा आपण व्यवस्थित मिक्स करू तेवढा तो छान एकजीव होतो आणि सारख्या कलरचा होतो. म्हणजे तुम्हाला दिसत असेल व्हाईट वगैरे, म्हणजे पांढरे मुरमुरे वगैरे असं काहीच दिसत नाही आहे. तर इथे चिवडा ऑलमोस्ट रेडी झालेला आहे, व्यवस्थितपणे त्याला मिक्ससुद्धा केलेला आहे. आणि पावसाळ्याच्या दिवसात लवकर नरम पडतो म्हणून आता आम्ही त्याला डब्यामध्ये भरून ठेवणार. तर इथे चिवडा डब्यामध्ये भरून ठेवतोय कारण तो नरम पडायला नको. चिवड्याचं काम डायरेक्ट उद्या आहे, त्यामुळे मग त्याला डब्यामध्ये भरून ठेवतोय. खूप छान खुसखुशीत असा झालेला आहे, छान कुरकुरीत झाला आहे, चवसुद्धा व्यवस्थित झालेली आहे, तिखटमीठ वगैरे सर्व. तर ही होती आमची चिवड्याची रेसिपी, म्हणजे ही आईची रेसिपी आहे. आई या पद्धतीने करते आणि मी सुद्धा याच पद्धतीने करते. खूप छान होतं, तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. सो काही कामं झालेली आहेत. कालच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच या आधीच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला प्रिंट दाखवले होते जे आम्ही कस्टमाइज करून घेतलेले आहे, जे माझ्या बहिणींनी स्वतः बनवलेले आहे. तर आता त्या प्रिंटचं पुढचं वर्क होणार आहे आज, म्हणजेच त्याला कटिंग करून त्याला पेस्टिंग वगैरे सर्व करून आम्ही रेडी करणार आहोत. ते कसं करतोय ते आता पुढे तुमच्याबरोबर शेअर करते. सो व्हिडिओला बघत राहा.
इथे बाबा जे आम्ही काल प्रिंट करून आणलं, मी तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलं, त्याची जी प्रिंट होती ती एकाच पूर्ण बॅनरवर होती, त्यामुळे आधी त्याला कट करून घेतात आहे. त्या तुटलेल्या पाटाला तुम्ही प्लीज इग्नोर करा. इथे कटिंग चाललेली आहे. पुढे काहीतरी म्हणजे सॉरी खाली काहीतरी बेस हवा होता, त्यामुळे तो पाट घेतलेला आहे आणि कटरनी आणि स्केलच्या मदतीने व्यवस्थित एकसारखं कट करून घेतात आहे, कारण ते नंतर आम्हाला कडक कशावर तरी चिटकवायचं सुद्धा आहे. ते कशावर चिटकवत आहे ते सुद्धा मी पुढे दाखवतेच. आणि आता बघू शकता तुम्ही त्याची कटिंग करायची चाललेली आहे. कटरनी कटिंग करायला खूप इझी जातं आणि माझ्या बाबांचं तेच काम आहे, त्यामुळे त्यांना ते फास्ट फास्ट जमतं. बाकी माझ्या बहिणींनी आणि भावानीसुद्धा केलं, तेही मी तुमच्यासोबत पुढे शेअर करतेच. प्रत्येकाने काम वाटून घेतलेलं, त्यामुळे काम पटापट झाली आणि सर्वांची इच्छा होती आपला हात लागावा, त्यामुळे सर्वांचा हातसुद्धा लागला. जसं माझ्या बहिणीची इच्छा होती डिझाईन वगैरे सर्व तिनेच केली, म्हणजे आम्हाला जसं हवं आहे त्या प्रकारे आम्ही त्यामध्ये कार्टून टाकू शकलो, स्टिकर टाकू शकलो आणि तशी तशी डिझाईन करून त्याचे आकारसुद्धा व्यवस्थित मनासारखे घेऊ शकलो. त्यामुळेच आम्ही ते स्वतः करून घेतलेलं आहे. जे रेडीमेड होते त्यामध्ये रिपीट नाव नव्हते, जसं तुम्हाला माहिती आहे ऑनलाईनसुद्धा मिळतं, मावशी होणार, आजी होणार, आजोबा होणार, तर सर्व गोष्टीचे एक एकच प्रिंट असते त्यामध्ये आणि आम्हाला थोडा जास्त प्रिंट हव्या होत्या, त्यामुळे मग आम्ही हे कस्टमाइज करून घेतलं. आता तुम्ही बघू शकता हे चिटकवणं चाललेलं आहे, तर याला फोम शीट म्हणतात. हे फोम शीटवर चिटकवायचं चाललेलं आहे. फोम शीटवर चिटकवल्यानंतर ते कडक होतं. फायनल झाल्यानंतर मी तुम्हाला ते स्पेशल सेपरेट दाखवलंच कशा पद्धतीने झालं आहे. तर पकडायलासुद्धा इझी जातं, कारण आमच्या इथे दोन छोटे छोटे बाळ म्हणजे असं 1 वर्षाचं आणि एक छोटी मुलगीसुद्धा आहे, त्यामुळे आम्हाला त्यांच्या हातातसुद्धा द्यायचं आहे, तर त्यांनाही पकडायला ते इझी होईल या हिशोबाने ते केलेलं आहे. छोट्या मुलांसाठी छोट्या साईजचे केलेले आहे आणि जे मोठे आहे त्यांच्यासाठी नॉर्मल मोठ्या साईजचे केलेले आहे. तर इथे बाबांचं आता जेवण चाललेलं आहे, त्यामुळे माझे बहीण भाऊ इथे करताय. तुम्ही बघू शकता सर्वजण कामी लागलेले आहेत आणि तिकडे माझा भाऊ माझी सिस्टर पेस्ट करून देते, म्हणजे चिटकवून देते आणि माझा भाऊ त्याची कटिंग करतोय. तर अशा पद्धतीने कामं वाटून घेतलेली, त्यामुळे ती पटापट झाली. आम्ही हे सर्व करायला थोडं लेट सुरुवात केली, पण तरीसुद्धा तासाभरात हे काम आटपून गेलं आणि सर्वांची इच्छा होती त्यांचा हात लागावा, सो ती इच्छासुद्धा पूर्ण झाली. अशा पद्धतीने हे काम चाललेलं आहे. आता आम्ही हे सर्व काम करून घेतोय. आमचे जेवण वगैरे सर्व झालेली आहे, त्यामुळे मी ते काही शेअर केलं नाही आणि प्रिपरेशनचाच व्हिडिओ होता, सो मी विचार केला की प्रिपरेशनच शेअर करावं. तर इथे काम चाललेलं आहे, तुम्ही बघू शकता किती व्यवस्थितपणे करतात आहे दोघं. माझ्या बहिणीलासुद्धा त्या गोष्टीची प्रॅक्टिस आहे आणि आवड आहे, त्यामुळे त्या दोघांनासुद्धा इंटरेस्ट आला आणि ते दोघंही करायला बसले आणि कमी वेळामध्ये काम संपवून घेतलं. इथे तुम्ही माझ्या बहिणीचं निरीक्षण बघू शकताय. तिच्या मनासारखं कुठली गोष्ट झाली की ती असंच निरीक्षण करत बसते आणि त्यानंतर तिच्या फेसवर छान स्माईलसुद्धा येते. तुम्ही बघू शकता ती कशा पद्धतीने निरीक्षण करते. सो हे काम आता ऑलमोस्ट फिनिशच होत आलं आहे. तर जसं तुम्ही आधी बघितलं चिवडा वगैरे करून झालेला आहे, आता आम्ही गुलाबजामुन करायला घेतोय. सो जसं तुम्ही आधी बघितलं आमचा चिवडा वगैरे करून झालेला आहे. आता गिट्सचे गुलाबजामुन कसे करायचे ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. सो चला आता गुलाबजामुन करायला सुरुवात करूया. साखर किती आहे ही 600 ग्रॅम आणि याच्यामध्ये 2 ग्लास पाणी आणि याचा पाक करून घ्यायचा.
पाक करायचा. हो,
1 तारी 2 तारी
असं
अंदाजाने.
एक उकळी येऊ द्यायची, मग याच्यावर 5 मिनिट शिजू द्यायचं.
हां, एक उकळी येऊन 5 मिनिट शिजू द्यायचं. तर इथे गुलाबजामुनचं पीठ मळायचं चाललेलं आहे. हे पीठ पाण्याने मळलं तरीसुद्धा चालतं आणि दुधाने मळलं तरीसुद्धा चालतं. दुधाने मळल्याने त्याला चव खूप छान येतात आणि गुलाबजामुन खूप टेस्टी होतात. तर आम्ही इथे आज पाण्यानेच मळतोय. तर हे पीठ मऊच मळायचं. इथे मला आईने पीठ मळून दिलेलं आहे. आता मी ह्याचे गुलाबजामुन करायला घेते. तर एका पॅकेटमध्ये अंदाजे 40 गुलाबजामुन होतात. 200 ग्रॅमचं पॅकेट असतं. आम्ही थोडे मोठ्या साईजचे करतोय त्यामुळे ते 35 पर्यंत होऊन जातील. तर तुम्ही साईज बघू शकता, आईने एक साईज करून दिलेली आहे, त्या साईजचे करायचे. थोडेफार छोटे मोठे होतातच, पण याच पद्धतीने मी आधी पूर्ण गोळे करून घेते आणि त्यानंतर मग तुम्हाला तळण्याची प्रोसेस, पाकामध्ये टाकण्याची वगैरे प्रोसेस आणि कसे झाले आहेत गुलाबजामुन ते पुढे दाखवते. सो इथे माझे गुलाबजामुन पूर्ण करून झालेले आहे. करून म्हणजे फक्त गोळे करून झालेले आहे, मी दाखवते, तुम्ही बघू शकता. तो तेवढ्या पॅकेटमध्ये 40 गुलाबजामुन होतात. तर मी थोडे मोठे मोठे गोळे केलेले आहे त्यामुळे माझे 35 झालेले आहे. पण जर थोडे मीडियम किंवा छोट्या साईजचे केले तर 40 होतात. थोडे कमी जास्त साईजचे आहे त्यामुळे ते 35च झालेले आहेत. तर आता याला आम्ही तळून घेतोय. इथे एकीकडे स्वयंपाक चाललाय, एकीकडे गुलाबजामुन तळायचे चाललंय. अगदी मंद आचेवर ते गुलाबजामुन तळावं लागतात. मंद आचेवरच ना?
हो.
आणि किती वेळात तळून होतात?
2 मिनिट, 2 5 मिनिट.
5 मिनिटामध्ये दोन्ही साईड असे थोडे गोल्डन ब्राऊन व्हायला लागले की त्याला पलटायचं. आणि आता मी पूर्ण तळून झाल्यानंतर दाखवते.
काळे झाले.
वाव, गुलाबजामुनचा कलर तुम्ही बघू शकता, आता तळून झालेले आहे. आणि आता याला टाकणार पाकामध्ये.
हेच चुकी चुकी झाली.
एका वेळी कढईच्या साईजनुसार तुम्ही तुम्हाला जेवढे तळायचे तेवढे तळू शकता. पूर्णच टाकून दे ना आता, होतील नाही होणार.
अगं मग ते पलटून हे नाही होत त्रास.
तर जसं मी तुम्हाला आधी सांगितलं काही तयारी झालेली आहे, काही करायची आहे, तर तसं इथे मटकी भिजत घातलेली आहे आणि चणेसुद्धा भिजत घातले आहे. याची उद्या आम्ही उसळ करणार. इथे गुलाबजामुन पाकामध्ये टाकून झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसतात आहे. हे उद्यापर्यंत पूर्ण रेडी होऊन जातील. त्यानंतर मी इथे बँगल्सचा सेट करून ठेवते आहे, कारण उद्या जायचं आहे बाहेर आणि त्यामुळे मग वेळेवर होणार नाही. त्यामुळे मी बँगल्सचा सेट वगैरे जी जी तयारी पॉसिबल आहे ती ती करून ठेवते आहे. तर आधी मी इथे बँगल्सचा सेट करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला पुढे दाखवते की मी सेट कसा केला आहे. सो मी हा सेट रेडी केला आहे. नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला बाकी पूर्ण तयारी बघायला मिळेलच.
सो आमची बऱ्यापैकी तयारी झालेली आहे. बाकी जी काय तयारी शिल्लक राहिलेली आहे ते मी नेक्स्ट व्लॉगमध्ये तुमच्याबरोबर शेअर करते. आम्ही डेकोरेशन कसं करणार आहे, काय कसं करणार आहे, सर्व तयारी बेबी शॉवरची हे सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेल. तर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सो असा होता माझा आजचा हा व्हिडिओ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करा. भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.